परत करा, परत करा, परत करा, परत करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परत करा, परत करा,
सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात याच्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मोठं जन आंदोलन उभारलेलं आहे. आणि गेल्या महिनाभरापूर्वी ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना पोलीस प्रशासनानं पुण्यामधून अटक केली आणि अटक केल्यानंतर आजपर्यंत एक महिना झालेला आहे, परंतु ज्ञानराधाचा अन्य कुठलाही संचालक किंवा शाखेचा मुख्य अधिकारी यांना पोलीस प्रशासनानं अद्यापपर्यंत अटक केलेली नाही. त्याचबरोबर साईरामचा चेअरमन, राजस्थानीचा चेअरमन, जिजाऊचा चेअरमन हे अद्यापपर्यंत मोकाट फिरत आहेत आणि या सर्व हरामखोरांना अटक करा या मागणीसाठी वेळोवेळी विविध प्रकारची आंदोलनं झालेली आहेत, वेळोवेळी विविध प्रकारची उपोषणं झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ठेवीदार हा मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापाशी हजारोच्या संख्येनं आज रस्त्यावरती एकवटलेला आहे आणि अवघ्या काही क्षणात या बीड शहरामध्ये महाराष्ट्राला मेसेज जाईल असा भव्य दिव्य ठेवीदारांचा रस्ता रोको काही क्षणामध्ये सुरू होणार आहे. मी आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच मल्टीस्टेटच्या ठेवीदारांना आवाहन करतो आणि विनंती करतो की घरात बसून पैसे मिळणार नाहीत.
करा, परत करा, परत करा, परत करा, परत करा, परत करा. ठेवीदार एकजुटीचा. आणि आपला रस्ता रोको कशासाठी आहे एकदा सर्व प्रशासनाला, शासनाला कळू द्या. परत करा, परत करा, परत करा, परत करा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परत करा, परत करा, परत करा, परत करा. अरे या सुरेश कुटेचं करायचं काय? अरे या यशवंत कुलकर्णीचं करायचं काय? अरे या साईनाथ परभणीचं करायचं काय? अरे या चंदुलाल बियाणीचं करायचं काय? अरे या बबन शिंदेचं करायचं काय? अरे या अर्चना कुटेचं करायचं काय? अरे या राज्य सरकारचं करायचं काय? अरे या केंद्र सरकारचं करायचं काय? अरे पाठीशी घालणाऱ्या प्रशासन आणि शासनाचं करायचं काय? फरार आरोपींना अटक, फरार आरोपींना अटक. आपण ज्याच्यासाठी इथं जमलेलो आहे ते शासनाला कळलं पाहिजे. आपला लढा हा गेल्या 6 महिन्यापासून चालू आहे. गोरगरिबांचा हा लढा आहे आणि घरात बसणाऱ्या ठेवीदाराला पैसे मिळणार नाही. का द्यायचे घरात बसणाऱ्याला? जो आता इथून पुढे रस्त्यावर येईल त्याच्यासाठी पैशाचा लढा चालू राहील.